मित्रांनो, हे चेहरे पहा. एक मुलगा, एक मुलगी आणि त्यांच्या मागे झोपलेली त्यांची आई. ती हलत नाही, चालत नाही. सात वर्ष झाली ती फक्त अंथरुणावर आहे. ही गोष्ट आहे एका आईची, जिचं आयुष्य एका राशनच्या बोचक्यात थांबून गेलं. पाटण तालुक्यातील एका डोंगराळ भागातलं गाव पाळशी. सात वर्षापूर्वी एक छोटंसं राशन किट आणण्यासाठी गेलेली ही जोड, पण त्या परतीच्या वाटेवर घडला एक अपघात. प्रज्ञा गायकवाड, दोन लहान मुलांची आई, ती आजही एका जागेवर खिळून आहे. पण तिच्या सोबत आहे तिचा नवरा संतोष गायकवाड, जो न थकता न कंटाळता तिची रोज सेवा करत आहे. ही दोन मुलं शरण्या आणि ऋषी अजूनही आईच्या मायेसाठी असुसलेली आहेत. असू दे. नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण पाळशी या गावामध्ये चाललोय. पाळशी या गावामध्ये आपल्या helping Nature विक्रमातील एक कुटुंब आहे. त्या कुटुंबात एक गोड मुलगी आहे शरण्या. तिला मी अधूनमधून भेटायला येतच असतो आणि त्याच मुलीला आज थोडा खाऊ घेऊन आपण चाललोय. ज्या परिवाराला आपण भेटायला चाललोय त्याची स्टोरी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. संतोष गायकवाड आणि प्रज्ञा गायकवाड, सात ते आठ वर्ष झाली मला वाटतं त्या गोष्टीला. आणि ती दोघे राशन आणायसाठी सनबूर या गावामध्ये, जे महिन्याला आपल्याला राशन सरकारकडून मिळतं ते राशन आणण्यासाठी सनबूर या गावामध्ये गेले होते. आणि राशन घेऊन येत असताना त्या पाय घसरून पडल्या आणि त्यांच्या मणक्याला मोठी इजा झाली. त्यांचा स्पायनल कॉर्ड म्हणजे त्यांचा मज्जातंतू हा खूप मोठ्या प्रमाणात डॅमेज झाला आणि तेव्हापासून त्या एका जागेवरती आहेत आणि त्यांना त्यांचा नवरा सांभाळतो संतोष गायकवाड म्हणून. काय काय करते शरण्या तू आता? हा सांग की
सांग की काय झालं?
काय काय करता तुम्ही दोघं जरा बस तिथं? हा
लोटून काढते मी भांडी, कपडे, भात भात कालवण वगैरे बनवतो.
काय बोलतीस तू?
हो.
हा, ह्याला बनवा येतं भात कालवण वगैरे. आणि आणि तू काय करते बाळा? तिला काय येतं? शरण्या तू काय करतेस सांग बघू.
सांग की.
हा शरू,
सांग की.
काय काय करतेस?
कपडे.
करते भांडी कपडे जमतात तुला? लहान वयातच मोठी झालेली बाळ म्हटलं तरी चालेल. त्यांची आई अशी अंथरुणावर आहे गेली पाच सहा वर्ष ना हो?
सात वर्ष लागले.
सात वर्ष झालं. सात वर्षापासून या अंथरुणावर आहेत आणि ही लहान लेकरं तेव्हापासून आईची थोडी जशी जमेल तशी सेवा करतायत. आता घरचं काम पण करते ही बाळ माझं. काय करते तू? भांडी घासते आणि झाडू मारते, कपडे धुते आणि हा राजा माझा जनावरांची सर्व काळजी घेतोय ना.
लोटून काढते.
शेड वगैरे साफ करणं. आणि यांचं वडील संतोष गायकवाड हे घराची कामं वगैरे घेतात ना.
तर मित्रांनो, हे होतं आपल्या helping Nature विक्रमाच्या परिवारातील एक कुटुंब. त्या कुटुंबाची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. या कुटुंबाला किती मदतीची गरज आहे. गेली सात वर्षे या माऊली अंथरुणावर आहेत आणि ही दोन लेकरं त्यांची सेवा करत आहेत. या माऊलींना महिन्याला म्हणजे औषधोपचारांचा भरपूर खर्च असतो. त्यांचे मिस्टर तुम्ही पाहिलेत, ते गौंड्याच्या हाताखाली वगैरे अशी कामं करायला जातात, त्यातून यांचा उदरनिर्वाह होत असतो. आणि या माऊलीला Helping Nature विक्रमाच्या माध्यमातून जशी जमल तशी मदत आपण करतच असतो. आणि जर तुम्हाला या कुटुंबाला मदत करायची असेल तर मी या कुटुंबाचा स्कॅनर या व्हिडिओ खाली देत आहे. तुम्हाला जी पण योग्य वाटेल ती मदत करा, कारण तुम्ही सत्य परिस्थिती जाणलेली आहे. आणि जर तुम्हाला अजून जर पूर्ण माहिती घ्यायची असेल तर माझे एक दोन व्हिडिओ आहेत याच्या अगोदर पण या कुटुंबासाठी आपण केलेले, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.